हॅलो फ्रेंड्स, PW किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत खार वांगं कसं बनवायचं. ते अगदी झटपट असं बनणारं आहे. त्यासाठी आपण मिक्सरच्या जारमध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या, भाजून घेतलेले दाणे, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर याचं आपण वाटण करून घेणार आहेत. आणि हो, थोडंसं ओलं खोबरं किंवा सुकंही चालते. आणि त्याचं एक छान असं आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं. अगदी जाडही नको आणि अगदी बारीकही नको, असं वाटण आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटण झाल्यानंतर याच्यात आपल्याला ड्राय मसाले म्हणजे सुके मसाले घालायचे आहे. कोथिंबीर घातली चालते, पण वाटण पावडर घातलेले आहे, घातलेले आहे. आणि हो, छोटी छोटी वांगी येतात जी जांभळ्या रंगाची असतात, ती वांगी मी घेतली आहे आणि त्याच्यात मी शेवगाची शेंगही घातलेली आहे. त्याला आपण कट मारून घ्यायचं आहे दोन साईडने, पाण्यात भिजत ठेवायचं आहे. आणि हा मसाला छान असा दाबून दाबून या वांग्यामध्ये स्टफ करायचा आहे, भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे याला दाबून दाबून भरून घ्यायचा आहे मसाला. वांग्याला छान चव येते आणि मसाला बाहेर जळतही नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी हे सर्व वांगे असे भरून घेतलेले आहे. आता कढईत तेल घ्यायचं, तेल व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि आता याच्यात आपण जिरं घालणार आहोत. जिरं थोडंसं फुललं की आपण त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं. आता हे बघू शकता तुम्ही, घातलेलं ते छान फुललं की त्यात चिमटीभर मी हिंग घातलेलं आहे. आणि आता हे जे भरून ठेवलेले वांगे आहेत ते एक एक करून याच्यात छान असे ठेवायचे आहेत व्यवस्थित. आणि आता वरतून हे वांगी ठेवून झाले की याच्यामध्येच आपल्याला शेवगाची शेंगही सोडायची आहे आणि कांदाही. कांदा मी तेलात न परतवता असं वरतून टाकणार आहे, जेणेकरून जेव्हा वांगी वाफवतील तेव्हा आपला कांदासुद्धा ट्रान्सफर होईल, कारण कांदा शिजायला वेळ लागत नाही. आधी मी ही भाजी आता वाफेवरच होऊ देणार आहे. आता मी साईडला कच्च्या शेंगा पण सोडल्या आहेत, थोडं मीठ घातलेलं आहे, आता वरतूनही थोडं मीठ घालणार आणि हे झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं मी शिजवून घेणार. ही भाजी नक्की करून बघा, अगदी 5 मिनटात होणारी भाजी आहे आणि तुम्हाला 100% आवडल्याशिवाय ही भाजी राहणार नाही. आता हे बघा, छान असं मिक्स, हळूहळू मिक्स करायचं आहे, वांग्यातला मसाला बाहेर येता कामा नये. आता हे छान असं परतून घ्यायचं, झाकण ठेवायचं. एक 5 ते 10 मिनटानंतर हे बघा वांगे छान वाफवले गेले आहेत. आता जो उरलेला थोडासा मसाला होता जो आपण हिरवा वाटणातला, तो आपण आता याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता हा मसाला घालून झाला की याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं, अगदी अर्धा ग्लास, कारण पाणी जास्त लागत नाही. वांगे हे पटकन शिजतात आणि शेंगही पटकन शिजते. शेंग कोवळी असल्यामुळे आणि वांगे कोवळे असल्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही. आता हे बघा, आणि आता झाकण ठेवायचे. 5 ते 10 मिनिटानंतर तयार आहे आपली खार वांगाची भाजी. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.